नेक्स्ट सगळ्यात हॉट टॉपिक आहे <laughs> तो आहे इन लॉ सोबत नको.
नको.
तर मग Deepali, तुझं काय मत होतं इन लॉ सोबत राहायचं?
मला आधीपासून असं होतं की मला
हा, हिनी हिनी सगळ्यात अगोदर मला सांगितलं होतं. इव्हन
मला बोलू दे ना, मी बोल. मला आधीपासून राहायचं होतं. मला नाही आवडत ते फक्त नवरा बायको नवरा बायको, मला नाही आवडत. मला फॅमिलीमध्ये, because जेव्हा मी लग्न करून मी लग्नाची शॉपिंग केली ना, तर you won't imagine, पण मी फक्त साड्या घेतल्या आणि फक्त कुर्तीज घेतल्या. मी जीन्स टॉप बिलकुल नाही घेतली. म्हणजे आपल्याला फॅमिलीमध्ये राहायचं आहे, फॅमिली फंक्शन्स असतात आणि सासू सासरे म्हटलं की येणार येणारे जाणारे खूप लोक असतात घरी. जर आपण दोघंच जण राहतात तिथे एवढा हा सीनच नसतो साड्यांचा, कपड्यांचा. म्हणजे मी, Pranav आणि आई बाबा आम्ही असे मिळून राहू म्हणून. तर मला आई वडिलांसोबत, माझ्या प्र मला म्हणजे Pranavच्या आई वडिलांसोबतच राहायचं होतं. इवन टिल नाव त्याच माइंडसेटमध्ये आहे मी. सो अशा भरपूरशा मुली आहेत ज्यांना ज्यांचं ज्यांना हे वाटतं की आम्हाला इनलॉज बरोबर नाही राहायचं, आपण सेपरेट राहू. असं भरपूरशे ninety nine point nine percent मुलींचं आहे. बट मला पर्सनली असं वाटतं हे चुकीचं आहे. Because त्यांचा तो मुलगा आहे, बिंग अ पेरेंट्स, त्या आईवडिलांनी कुठे जायचं?
सेम टाइम ते हे हा विचार करत नाही की बाबा त्यांना सुद्धा आई वडील आहेत, तर त्या आई वडिलांचं काय, तर तुम्ही ह्या आई वडिलांना सोडत आहे तर की बाबा कसं असते, ती एक जनरेशन गॅप असते खूप मोठी, त्यामुळे त्यांना ते एक कॉन्फ्लिक्ट तो तिथे क्रिएट होतो की बाबा मला नको, मला यांचा स्वभाव नाही पटत, मला यांचं बिहेवियर नाही पटत, ह्या सगळ्या गोष्टी होतात.
एक्झॅक्टली. हां हां. ते सासू लोकांनी पण मला असं वाटते ना, आईसारखं बिहेव करायला पाहिजे. जसं तुम तुम्हाला जसं तुमचा मुलगा प्रिय आहे, तसं ती पण कोणाची तरी मुलगी आहे ना, तुम्ही तिला प्रेम द्या, ती पण तुमच्यासोबत आईसारखीच राहील, तुम्हाला आई बनवूनच ठेवेल.
नाही, अगदी बरोबर आहे.
ज्या सासू लोक असतात ते सासूसारखेच वागतात. काही क्वचित आहे जे आपण फिंगरटिपवर काउंट करू शकतो की त्या सुनांना मुलीसारखं ट्रीट करतात, हे खूप कमी आहे. आणि असं नंदांचं पण इंटरफेरन्स असते, भरपूर ठिकाणी असते. असं नाही आहे की नाही राहत, हे भरपूरशा ठिकाणी आहेत. अर्ध्यांचे घर तर त्याच्याचमुळे वाया गेलेले आहेत असं पण म्हणू शकतो आपण.
नाही, अशा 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 भरपूर रिलेशन्स मी बघितलेले आहेत त्यामध्ये की ननद आणि एक सून ती जी येणारी आहे घरात मुलगी, तर त्यांचा बॉन्ड पण मी बघितलेला आहे.
हां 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 तसे पण तसे
असं नाही आहे की हे हां, तर येस, इन लॉ सोबत नको, बट त्याचे ॲडव्हान्टेजेस पण आहे, काही डिसॲडव्हान्टेजेस पण आहे.
दोन्ही.
तर आपला नेक्स्ट टॉपिक आहे शेती. कधी कधी तुला काय वाटते, मुलाकडे शेती असायला हवी, नसायला हवी? What is your expectation?
नाही, मला नाही वाटत ते मॅन्डेटरी आहे. Because त्या शेतीमध्ये काम करायला मी जाणार नाही आहे. Not because की मी हे फक्त व्हिडिओसाठी बोलत आहे, नाही. Because जेव्हा मी आणि प्रणव भेटलो, मी त्याला कधीच नाही विचारलं की तुझ्याकडे शेती आहे का, की बाबा तुझं तुझी सॅलरी किती आहे, मी हे सुद्धा नाही विचारलं. मी खरंच नाही विचारलं
She she doesn't know at that time की बाबा तुझा इन हँड किती आहे.
की प्रणव, हां, मी नाही विचारलं.
पॅकेज पॅकेज तिला माहिती होता, बट आपल्याला माहिती आहे की कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये भरपूर डिडक्शन होऊन येतं.
हां,
बट तिने मला कधीच क्वेश्चन आणि कधीच माझ्या बँक्स रिलेटेड या गोष्टी तिने कधीच इंटर तिला माहीत नाही आहे माझ्या हां माझ्या इन हँड किती आहे काय तिला आज पण माहिती नाही, but she know that count की माझा एवढा पॅकेज आहे म्हणून.
नाही विचारलं. इवन आता पण नाही, मी त्याच्या पैशामध्ये कधीच इंटरफेअर करत नाही. हां हां. सो
तर येस, शेतीवर दीपालीचं मत असंच आहे की
सो हां, मला मला नाही वाटत की शेती मॅन्डेटरी आहे. Because हे आधीच्या काळात होतं, जे आप जेव्हा आपल्या पेरेंट्सचं लग्न झालं तेव्हा बघायचे की आता मे मे बी गावाकडे आता ते पण सुरू असेल, मला आयडिया नाही आहे की शेती मॅन्डेटरी आहे की नाही. Because जेव्हा फर्स्ट टाइम प्रणव माझ्या आईवडिलांशी भेटला होता तेव्हा माझ्या आईवडिलांनी पण प्रणवला नव्हतं विचारलं की बेटा तुझ्याकडे शेती आहे का, तुझं तुझ्याकडे किती घर आहे, किती प्लॉट्स आहेत, कुठली कार आहे. हां, त्यांनी नाही विचारलं.
एक्झॅक्टली माझं असं म्हणणं आहे याच्यावर की ठीक आहे, म्हणजे it's it's personal choice की तुम्हाला शेती म्हणजे मुलींना शेती त्याच्याकडे पाहिजे की नाही हा विचारण्याचा तर अधिकार तसा नाही आहे. बट मला पर्सनली वाटते की शेती असायला पाहिजे, कारण एक तो बॅकअप ॲसेट आहे फॉर फ्युचर, राईट? तर त्या मुलाकडे शेती असायला हवी मला असं वाटते कुठेतरी, कारण आज जॉब आहे सगळ्या सगळ्या everything is there, but at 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 some time me retired होईल, कुठेतरी ब्रेक घेऊ, तर एक ॲज अ बॅकअप ॲसेट मला असं वाटते की असायला पाहिजे शेती.
अच्छा. पण तू पण
म्हणजे मी नाही म्हणत अशी पंधरा एकर वीस acre, at least two to three acres only, not more than that, की बाबा तिथे जाऊन जर काही आलं, येणार काहीच नाही, as a backup I am saying की बाबा आलं की आपण त्या शेतात जाऊन आपलं छोटंसं झोपडं बांधून राहू शकतो.
मी नाही येणार पण त्या शेतात, ते झोपडे बिपडेमध्ये मला मला नाही आवडत.
That's <laughs> तिला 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 विलेज, गाव ह्या गोष्टी आवडत नाही.
मला नाही आवडत. हां.
मला कौलांचं घर आणि तिथे जाऊन राहायला मला खूप जास्त आवडतं. तो शेणाचा सुगंध. She is you know she is modern type and I am bit traditional, but मी भरपूर तिच्यासोबत राहून भरपूर गोष्टी शिकलो आणि ती पण माझ्यासोबत राहून भरपूर गोष्टी शिकली. अशी गावामध्ये येते माझ्यासोबत, बट तिला राहायचं नाही आहे कारण त्या फॅसिलिटीज तिथे नसतात.
नाही, म्हणजे मी कधी राहिलीच नाहीये. सो
पण मग आपण आपण आपल्या शेतामध्ये एक मॉडर्न घर बांधू,
म्हणूनच तर मी म्हणते शेती नाही, म्हणूनच मामा त्याच्यासाठी रिसॉर्टला जायचं ना.
अगं छान शुद्ध हवा मिळते. अरे हो, पण रोज रोज राहायचं, एक महिना जाय राहायचं, मग काय करशील?
<laughs> नाही का? तुला काही शेतीच भेटली का दुसरी?
हो, शेती छान फार्मिंग करायची, छान मस्त राहायचं.
नाही, मी नाही येणार बाबा.
मला आवडते, मला मला हा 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 असं वाटते की असायला पाहिजे आणि ती इम्पॉर्टंट आहे.
तुझ्या मुलीला आवडते तर घेऊन जा तुझ्या शेत, पण मी तर नाही येणार आई.
As a asset you can count it, it's a good thing. But मुली ह्या गोष्टी जर विचारत असेल शेती आहे का, मला तरी वाटते क्रॉस क्वेश्चन तुम्ही सुद्धा विचारायला पाहिजे की तुझ्याजवळ काय आहे. कारण तुम्ही एक्सपेक्टेशन फक्त मुलांकडनंच ठेवता की बाबा इतका पॅकेज असायला हवा, ही गाडी आहे का, पुणे मुंबई नागपूरमध्ये तुमचा फ्लॅट आहे का, हे गरजेचं नाही आहे.
राईट. फ्लॅट आहे.
ॲट the same time, कारण आज तुम्हाला इंडिपेंडेंट आपण म्हणत आहे, मी पहिले पण तुम्हाला म्हटलं की मी इंडिपेंडेंट आहे, दीपाली इंडिपेंडेंट आहे, प्रत्येक इंडिव्हिज्युअल एक इंडिपेंडेंट आहे. तर इंडिपेंडेंट असल्यानंतर everyone have same right to ask the same question that की तुझ्याजवळ पण ह्या गोष्टी सगळ्या आहेत का, which is equal. कारण आज मुलांचे जेवढे पॅकेजेस आहेत तेवढे मुलींचे सुद्धा आहे. तर तुम्ही हा पॉईंट तुम्ही क्लिअर करू शकता आणि क्रॉस तुम्ही करू शकता. If you R asking तुझं राहायला घर आहे का, तर तू पण fifty percent share they and you can join with me.
Right.
So मला असं वाटते की जे जेंडर इक्वॅलिटी या इंडियामध्ये आलेलं आहे तर तर हे कंटिन्यू व्हायला पाहिजे.
It should be equal, yeah.
येस.
<laughs>
आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि शेतीवरून आपण भरपूर काही वेगळ्या टॉपिक्सवर चाललो गेलो. त्याच्यानंतर घरचे खर्च आहेत, एक्सपेंडिचर आहे, तर ते तुम्ही कसे करता तो सुद्धा तुम्ही प्रश्न तुमच्या पार्टनरला विचारू शकता.
हम्म.
कारण खूप वेळा असं असतं की भरपूर S I Ps, investments, E M Is ह्या ह्या सगळ्या गोष्टी एका वेळेनंतर चालू होऊन जातात.
हम्म.
तर त्या प्रेशरमध्ये तुम्हाला तुमचा घराचा रेंट आहे किंवा तुम्हाला हेल्थला काही पैसा लागतोय, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मॅनेज झाल्या पाहिजे. तर याच्यासाठी तुमचा एक्सपेंडिचर किती आहे, तुमचा partner त्याच्यामध्ये तुम्हाला कसा सपोर्ट करत आहे, that is most important thing.
हम्म.
तर कधी कधी मला पण गरज पडते पैशांची, तर Deepali is there for me. ती मला सपोर्ट करते की घे, एक बल्क अमाऊंट मला ती कुठेतरी प्रोव्हाइड करून देते ॲट the same time, मग मी काही वेळेनंतर तिला रिटर्न करून देतो.
<laughs>
बट बट तो एक सपोर्ट असणं पार्टनरचा, कुठे तिथे इगो नको यायला, राईट?
राईट.
तिथे जर इगो आला तर तुमचं इक्वेशन जे आहे रिलेशनशिपचं ते कम्प्लिटली डिस्ट्रॉय होऊन जाईल.
बरोबर.
तर आणि फायनान्स, अगेन फायनान्स स्टेबिलिटीपासून आज मी परत फायनान्सवर आलेलो आहे, कारण तो आलेला फायनान्स जो आहे स्टेबिलिटीवाला तो कुठेतरी खर्च होणार आहे.
हम्म.
तर तुम्हाला तुम्हाला ॲट the month एंडला तुमचं काहीतरी उरायला हवं. तर ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. आणि खूप जण मी बघितले आहेत, भरपूर कपल जे आहे, जसं आम्ही पण भरपूर काही खर्च वाटून घेतो, असं नाही की मी जॉब करत आहे किंवा दीपाली बिझनेस करत आहे, असं नाही. मी करत आहे, मी हा खर्च करत आहे, तर दीपाली समवेअर कॉम्प्रोमाइज करून टाकतो तो खर्च.
हम्म.
तर असे भरपूर लोक आहेत. आज दीपाली बिझनेसकडे गेलेली आहे, पण कोणी कोणी जॉब प्रायव्हेट जॉबवाले असतात, नसतात एवढी सॅलरी, तर तेव्हा तुम्ही कसं मॅनेज कराल त्या गोष्टी? तर इक्वली
इव्हन इव्हन आम्ही फिरायला पण जातो एक टूर Pranav स्पॉन्सर करतो, एक टूर मी स्पॉन्सर करते.
हां हां आ- आमचं आमचं तसंच राहतं.
<laughs> हां.
आम्ही आम्ही एकामेकांना फिरायचे असे टूर स्पॉन्सर करतो, नाही तर आम्ही फिफ्टी फिफ्टी करतो.
हां. हां.
अं, तर त्याच्यामुळे असं वाटतं यार, अं, दोघांनी एकामेकांसाठी काहीतरी केलं तर अं, तेव्हा अजून जास्त प्रेम वाढतं.
हं.
तर ती पण एक गोष्ट इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट टॉपिक आहे ॲडिक्शन. आपण त्याला व्यसन म्हणू शकतो.
हं.
वाईट व्यसनही असतात, चांगले व्यसन असतात, असं काही नाही. तर अ, वाईट व्यसन मोस्टली थोडं डेंजरस आहे कोणत्या रिलेशनशिपमध्ये.
बरोबर.
आता मी कोणाला जज नाही करू शकते बाबा हे वाईट आहे आणि हे चांगलं आहे, बट कोणाला जर दारू सिगरेट प्यायला आवडतं, राईट, तर त्याच्या पार्टनरला पण ते आवडतं, तर त्यांच्यासाठी ते चांगलं व्यसन झालं, राईट?
राइट. हं. बरोबर आहे.
एक्झॅक्टली. मी काही कोणाला इथे जज नाही करत आहे, जस्ट मी सांगतोय की जर तुम्ही ॲग्री आहे त्या गोष्टींवर, बट ते तुम्ही दोघांनी इक्वली ठरवायला पाहिजे.
आपण जज नाही करू शकत. हां. हां.
नाही तर आज आज तो म्हणत आहे की मी दारू पित नाही, मी सिगरेट पित नाही, आणि लग्नानंतर त्यांनी स्टार्ट केली ती गोष्ट, तर तुम्ही कुठेतरी फेक आहे, तुम्ही कुठेतरी तुमच्या पार्टनरसोबत खोटं बोलत आहे. तर
आणि मला असं वाटते, असं पण नको की जर मुलगा ड्रिंक करतोय आणि ती मुलगी ड्रिंक करत नाहीये. सो मला नाही वाटत असं की एकदम ऑल ऑफ सडन ती आता आलेली आहे आणि ती त्याला म्हणते की तू ते सोड. सो मला नाही वाटत की ते योग्य आहे.
नाही, बट हा हा जो हा जो हा जो पॉइंट आहे, सी, हा पॉइंट तुम्हाला तुम्ही जेव्हा भेटत आहे तेव्हाच तो क्लिअर झालेला हवा.
क्लिअर, एक्झॅक्टली.
तू पित नाही आहे आणि लग्न झाल्यावर म्हणतोय की मी पितो, मी मी स्टार्टपासनं पितोय, तर तो ते जे आहे तिथे कॉन्फ्लिक्ट आला.
हां. हं.
तर तुम्ही ही गोष्ट पहिले क्लिअर करा. माझे असे भरपूर मित्र आहेत, त्यांनी पहिले सांगितलं की मी ड्रिंक करत नाही आणि ड्युरिंग that time मग ते लग्न झालं आणि त्यांनी दोन तीन वेळा त्याच्या बायकोने त्याला पकडलं पितानी, तर ते चुकीचं आहे.
हं. बरोबर.
ते मग तुमचं रिलेशन मग तिथनं डिस्टर्ब होणं परत स्टार्ट होऊन जाईल. तर हा addiction of alcohol, cigarette or any thing, तर ते चुकीचं आहे आणि ती सु- ती ती सुद्धा गोष्ट तुम्ही तिथे क्लिअर करायला हवी.